हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर एकादशीच्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पांडुरंग विठुराया तुमच्या सर्व काही मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करो आणि आजचा दिवस तुम्हाला सुखा समृद्धीचा जावो हीच विठुरायाच्या चरणी प्रार्थना. तर फ्रेंड्स, आज आहे एकादशी. तर एकादशीच्या निमित्ताने वेदांतला मी बनवत आहे वारकरी. तर तुम्हाला गेटअपवरून तर समजलंच असणार आहे की इथे वेदांतला मी बनवत आहे वारकरी. तर छान व्हाईट असा शुभ्र कुर्ता त्याला घातलेला आहे आणि गळ्यामध्ये माळ घालून त्याचे केस छानपैकी असे विंचरून घेत आहे. तर आम्हाला आता बाहेर जायचं आहे. नाशिक रोडमधील प्रसिद्ध असं मुक्तिधाम मंदिर आहे, तर तिथेच लहान मुलांसाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर त्या कार्यक्रमामध्ये सर्व लहान मुलं, कोणी वारकरी कोणी संत असे बनून येणार आहे. तर व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग असा झालेला आहे. पुढे खूप मजा मस्ती आणि वारकरी म्हणून वेदांतने किती मजा केली हे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा, म्हणजे तुम्हाला त्याचाही आनंद घेता येईल. तर आता इथे टिक्का वगैरे करून छानसा असा वेदांत इथे रेडी झालेला आहे. कानाला पण टिक्का वगैरे लावून घेत आहे, कारण की वारकरी शोभला पाहिजे ना, त्यानुसार तसा पद्धतीने वारकरीचा तो गेटअप मी तयार केलेला आहे. तर वेदांत कसा दिसतो आहे वारकरीच्या पोशाखमध्ये मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला आता निघूया, उशीर झालेला आहे ऑलरेडी, कारण की 4चा टायमिंग दिलेला होता. आणि आता इथून आम्हाला पकडायची आहे रिक्षा. तर रिक्षात बसतोय आणि मुक्तिधाम या मंदिराकडे आम्ही निघालेलो आहोत. तर वेदांत खूप एक्सायटेड आहे सर्व गोष्टींसाठी, कारण ही गोष्ट त्याच्यासाठी नवीन आहे. वारकरी पोशाख हा मी त्याच्या आधी पण केलेला होता वारकरी पोशाख, पण इथे जी होणारी धमाल मस्ती आहे ती त्याच्यासाठी सर्व काही नवीन असणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, माझी भाची ही मीराबाई बनलेली आहे आणि वेदांत वारकरी. तर इटुकले पिटुकले चिमुकले किती छान असे कोणी वारकरी कोणी संत अशा पोशाखामध्ये बनून आलेले होते. तर तिथलं वातावरण अतिशय मंगलमय असं वातावरण झालेलं आहे. आणि इतक्या छोट्या वयामध्ये मुलांना वारकरीचं महत्त्व, वारीचं महत्त्व हे समजायला हवं, त्यामुळेच या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. इथे तुम्ही बघू शकता की विठू आणि रुक्माईच्या पोशाखामध्ये किती छान गेटअप करून आलेले आहेत ना सर्वजण. तर आणि इथे भजन वगैरे कीर्तन इतकं छान झालेलं आहे की वातावरण अगदी प्रसन्न असं झालेलं होतं. काय मग वाटले की नाही छान? ह्या छोट्या छोट्या वारकऱ्यांच्या हातामधले जे काही टाळ वाजवून ते मंदिरामधलं वातावरण असं प्रसन्न करत आहे, त्या टाळचा आवाज जो म्हणजे मंदिरामध्ये घुमत आहे ना, तर त्याचं मी शब्दामध्ये तुम्हाला वर्णन करून सांगू शकत नाही. त्याची जागा DJ कधीच घेऊ शकत नाही. DJचा आवाजसुद्धा ह्या टाळच्या आवाजापुढे एकदम फिका पडलेला होता. आणि हा छोटासा वारकरी बघा ना किती छान असा वाजवत होता. तर हे शूट घेणं मला आवरलंच गेलं नाही, इतका सुंदर असा वाटत होता तो वारकरी.
जी संस्कृती मुघल घुसखोरपासून आपल्या पूर्वजांनी हजार वर्षे वाचवली, जी संस्कृतीसाठी अनेक वीर मावळे आणि खुद्द छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, तीच संस्कृती जपण्यात देखील एक खारीचा वाटा उचलूया. 800 वर्ष जुनी परंपरा जपूया. आपण आपल्या मुलांना वारीचं महत्त्व समजवूया. ह्याच कार्यक्रमाचा हा उद्देश होता की जेणेकरून इथे लहान मुलं जमतील आणि त्यांना वारीचं महत्त्व हे समजवलं जाईल. तो उद्देश माझाही होता की वेदांतला मला वारीचं महत्त्व समजून सांगायचं होतं, जे की मी माझ्या शब्दात सांगू शकले नसते. त्यांनी ते प्रत्यक्षात बघितलं असतं, अनुभवलं असतं तर ते त्याला जास्त पद्धतीने, चांगल्या पद्धतीने समजलं असतं. म्हणूनसुद्धा आम्ही ह्या कार्यक्रमामध्ये भाग घेतला आणि पाऊस वगैरेची चिंता न करता वेदांतला मी आज ह्या वारीसाठी घेऊन आलेली आहे. आपली वारी संस्कृती अखंड राहण्यासाठी या चिमुकल्यांवर अशा प्रकारचे संस्कार झालेच पाहिजे, जेणेकरून आपल्या हिंदू संस्कृतीचा वारसा असाच पुढे चालत राहायला पाहिजे. आणि तो असाच राहण्यासाठी या छोट्या वयापासूनच आपण आपल्या मुलांना त्याचे महत्त्व अशा कार्यक्रमाद्वारे समजवले पाहिजे. फक्त आपण तोंडाने जेव्हा मुलांना सांगतो ना, तेव्हा त्या गोष्टी त्यांना इतक्या समजत नाही. ज्या प्रॅक्टिकली आपण त्यांना तिथे घेऊन जातो तेव्हा त्यांना त्या चांगल्या प्रकारे समजत असतात. खरं तर धर्म वाचवणे म्हणजे हातात हत्यार घेऊन रस्त्यावर उतरणं मुळीच नाही, तर आपली संस्कृती आपण अगदी कट्टरतेने जपणं, अगदी तसंच जसं एखादी रेष आपल्याला न हात लावता छोटी करायची असेल तर त्यासमोर फक्त एक मोठी किंवा त्याच्या शेजारी एक मोठी रेष आखावी आपल्या संस्कृतीची, आपल्या धर्माची. हेच आपल्या मुलांना आपल्या भाषेमध्ये समजवायचं आहे. विठ्ठलाबद्दल मला इथे दोन ओळी अशा बोलाव्याशा वाटत आहेत, त्या म्हणजे अशा की उभा तू विटेवरी आलो मी तुझ्याच दारी, उभा तू विटेवरी आलो मी तुझ्याच दारी, विसरू नको रे देवा मला, मीच तुझा वारकरी, मीच तुझा वारकरी, चालतो मी वारी लीन तुझ्या दारी, चालतो मी वारी लीन तुझ्या दारी, तुझाच मी विठ्ठला वारकरी, तुझाच मी विठ्ठला वारकरी. बोलावा पांडुरंग म्हणावा पांडुरंग, बोलावा पांडुरंग म्हणावा पांडुरंग, आम्ही राहतो तुझ्या नावात दंग, आम्ही राहतो तुझ्या नावात दंग. जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तर हे दोन ओळी होत्या ज्या मला व्हिडिओद्वारे तुमच्यासोबत शेअर कराव्याशा वाटल्या. तर आता वारी इथून पूर्ण म्हणजे जे मुक्तिधाम मंदिर आहे त्याला पूर्ण प्रदक्षिणा घालून आता ह्या ठिकाणी जमलेली आहे. I hope तुम्हाला माझा आजचा जो काही व्हिडिओ आहे किंवा व्लॉग आहे तो आवडत असणार आहे. तुम्ही जर व्हिडिओ इथपर्यंत बघत आला असणार आहे तर ऑब्व्हियसली तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असणार आहे. आवडला असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि कमेंट्समध्ये जय हरी लिहायला विसरू नका. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया.
आणि हा छोटा वारकरी पण बघा किती छान वारीचा त्याने मजा घेतलेली आहे आणि असं मनमोहून देणारं असं हे दृश्य होतं. त्यानंतर इथे बघू शकता की तुम्ही गोल फिरून अशी वारीची जी काही प्रदक्षिणा वगैरे असते ती करण्यात येत आहे. त्यानंतर इथे छोटे छोटे वारकरी संत जे काही आपला पोशाख छानपैकी असे परिधान करून आलेले होते त्यांचं फोटोशूट करण्यात आलं. तर इथं तुम्ही बघू शकता सगळ्या प्रकारचे संतांचं दर्शन आपल्याला इथे झालेलं आहे. तर चला, वारी झाल्यानंतर लहान मुलं जी वारी करून आल्यानंतर इथे काही मान्यवरांना पण आमंत्रण देण्यात आलेलं होतं. असे मान्यवर की त्यांनी आपल्या संस्कृती कशी जपावी, आपला वारसा कसा पुढे नेण्यात येईल याच्यावरती भाष्य केले, दोन भाषण केले. आणि त्यानंतर इथे वेगवेगळ्या पोशाखामध्ये जे मुलं परिधान करून आलेले होते पोशाख, त्यांना भेटवस्तू म्हणून एक पुस्तक देण्यात आलं आणि विठोबरायाची एक ट्रॉफी देण्यात आली. तर वेदांतला भगवद्गीता म्हणून मिळाली होती, भगवद्गीता मिळाली आणि त्यानंतर विठुरायाची अशी छानशी ट्रॉफी मिळाली. तर आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि वेदांतला भगवद्गीता लगेच ओपन करून बघायची भलतीच घाई झालेली आहे. तर त्याने भगवद्गीतेवरचं आता ते जे प्लास्टिक रॅप केलेलं आहे ते तो काढत आहे आणि नंतर ती भगवद्गीता तो ओपन करून बघणार आहे. तर मराठी अजून त्याला तोडकं मोडकंच वाचता येतं, तर ही भगवद्गीता ही मी त्याला संपूर्ण अशी वाचून दाखवणार आहे. तर फ्रेंड्स, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमधून खूप काही शिकण्यासारखं होतं असं मला तरी वाटतंय की भरपूरसं काही शिकण्यासारखं तुम्हाला मिळालं असणार आहे. तर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.